नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य State Board Secondary and Higher Secondary Education यांच्याकडून वीस नोव्हेंबर दोन हजार वीस वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी H S C board म्हणजेच इयत्ता बारावीची एक्झाम सुरू होत आहे. ही एक्झाम जी पाठीमागं जुलै महिन्यामध्ये होत होती, जुलैमध्ये किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या एक्झाम होत होत्या त्या एक्झाम झालेल्या नाही. रिपीटर विद्यार्थ्यांच्या ज्या एक्झाम आहेत त्या रिपीटर विद्यार्थ्यांच्या एक्झाम होऊ शकलेल्या नव्हत्या. त्या एक्झाम नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार वीसमध्ये घेण्याचं महाराष्ट्र बोर्डाने ठरवलं होतं. तर त्यानुसार नोव्हेंबर डिसेंबरमधल्या ज्या एक्झाम आहेत त्या फ्रायडे वीस नोव्हेंबर दोन हजार वीसपासून सुरू होत आहेत. त्याचं हे वेळापत्रक आपल्याकडं ह्या ठिकाणी आलेलं आहे आणि हे वेळापत्रक ह्या ठिकाणी आपण पाहू शकतात. कधी कोणता पेपर असणार आहे त्याची माहिती ह्या ठिकाणी दिलेली आहे. हे वेळापत्रक आता रिपीटर विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या संदर्भात आहे. ऑलरेडी ज्या विद्यार्थ्यांनी हे फॉर्म भरलेले असतील त्या संदर्भात देखील आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला होता टाइम टेबलचा. त्यानंतर आता पहा टाइम टेबल देखील आलेला आहे आणि वीस तारखेपासून एक्झाम सुरू होणार आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पहिला पेपर जो आहे तो शुक्रवार वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी साडेदहा ते एक तीस पी एम या वेळेमध्ये हा पेपर होणार आहे. साडेदहा ते दीड वाजेपर्यंत अशा पद्धतीचा टायमिंग या पेपरचा असणार आहे. ज्यामध्ये Marathi विषयाचा पेपर सुरुवातीला आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. मराठीचा पेपर साडेदहा ते एक वाजून तीस मिनिटांपर्यंत हा पेपर होणार आहे. हा पहिला पेपर आहे. त्यानंतर एकवीस तारखेला बा शनिवार दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार वीस शनिवारी देखील दहा तीस ते एक तीस पर्यंत दुसरा हिंदी ह्या विषयाचा पेपर होणार आहे. हिंदीचा पेपर आहे एकवीस तारखेला शनिवारी. त्यानंतर तिसरा पुढचा पेपर आहे तेवीस तारखेला सोमवारी साडेदहा ते दीड वाजेचा टायमिंग आहे पेपरचा आणि पेपर असणार आहे तिसरा इंग्रजी विषयाचा. इंग्रजी विषयाचा पेपर सोमवारी तेवीस तारखेला असणार आहे. यानंतर आपण जे महत्त्वाचे पेपर आहेत त्या महत्त्वाच्या पेपरविषयीचीच माहिती पाहूया. टाइम टेबल तुमच्यापर्यंत येईल किंवा जर आलं नाही तर आपल्या जवळच्या शाळा महाविद्यालयात जिथं तुम्ही फॉर्म भरलाय त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी हे वेळापत्रक आलेलं असणार आहे. नंतर पहा आणि तुमचे रिसिट पण त्या ठिकाणी आलेले असणार आहेत. रिसिट पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. शाळा महाविद्यालयांमध्ये रिसिट येणार आहेत, आलेले असणार आहेत, तिथून तुम्हाला हे रिसिट मिळतील. मंगळवार दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार वीस दहा वाजून तीस मिनिटं ते एक वाजून तीस मिनिटांपर्यंतच्या वेळेत ह्या ठिकाणी पेपर असणार आहेत. दोन पेपर आहेत मित्रांनो. पहा या ठिकाणी चिटणीसांची कार्यपद्धती म्हणजे कॉमर्सचा एस पी आणि सायन्स या स्ट्रीममधला फिजिक्स म्हणजे भौतिकशास्त्र असे दोन पेपर ह्या टायमिंगमध्ये होणार आहेत. आणि कला शाखेचा जर विचार केला तर दोन वाजून तीस मिनटं ते पाच वाजून तीस मिनटं या कालावधीमध्ये हिस्ट्रीचा पेपर आहे, इतिहासाचा पेपर आहे. म्हणजे कॉमर्स सायन्सचे पेपर साडेदहा ते दीडपर्यंत आहेत आणि कला शाखेचा जो पेपर आहे तो अडीच वाजता दुपारी हिस्ट्रीचा पेपर आहे. त्यानंतर पुढं सव्वीस तारीख आहे. सव्वीस तारखेला पहा शुक्रवार सॉरी गुरुवार आहे. गुरुवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दहा तीस ते एकतीस या कालावधीमध्ये पुन्हा ऑर्गनायझेशन ऑफ कॉमर्स म्हणजेच ओ सी एम याचा अर्थ वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन, आणि दुसरा पेपर आहे त्याच वेळेला सायन्स केमिस्ट्री रसायनशास्त्र. सत्तावीस तारीख आहे, शुक्रवार आहे. टायमिंग सेम तसंच आहे, साडेदहा ते एकतीस या वेळेमध्ये इकॉनॉमिक्स हा पेपर आहे. इकॉनॉमिक्सचा पेपर आहे शुक्रवारी सत्तावीस तारखेला साडेदहा ते दीड या वेळेमध्ये. नंतर पहा अठ्ठावीस तारीख आहे शनिवार. शनिवारी अठ्ठावीस तारखेला दहा तीस ते एकतीस या कालावधीमध्ये बुक किपिंग अँड अकाउंटन्सी म्हणजे अकाउंटचा आणि त्याचबरोबर सायन्सचा बायोलॉजी जीवशास्त्राचा पेपर असणार आहे. आणि कला शाखेचा जर विचार केला तर कला शाखेचा पेपर दुपारी दोन वाजून तीस मिनटं ते एक पाच वाजून तीस मिनटं या कालावधीमध्ये पॉलिटिकल सायन्स म्हणजे राज्यशास्त्र या विषयाचा पेपर आहे दुपारी. ठीक आहे, सकाळी कॉमर्स आणि सायन्स आहे, दुपारी आर्ट्सचा पेपर आहे. एक तारखेला पहा एक डिसेंबरला दहा वाजून तीस मिनटं ते एक वाजून तीस मिनटं या कालावधीमध्ये मॅथमॅटिक्स म्हणजे गणिताचा पेपर ह्या ठिकाणी आहे आणि कला शाखेचा लॉजिक म्हणजे तर्कशास्त्र हा पेपर देण्यात आलेला आहे. तारीख आहे बुधवार दिनांक दोन डिसेंबर, टायमिंग सेमच आहे दहा तीस ते एकतीस. पेपर आहे सोशॉलॉजी म्हणजे समाजशास्त्राचा पेपर आहे. त्यानंतर तुम्ही इतरही जे काही पेपर आहे ते देण्यात आलेले आहेत, पण इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचे पेपर कुठले आहेत त्यांचीच फक्त मी माहिती या ठिकाणी मला देत आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो हे टाइम टेबल होतं. तीन तारीख आहे या ठिकाणी देण्यात आली. तीन तारखेला दहा तीस ते एक तीस या कालावधीमध्ये कोऑपरेशन म्हणजे सहकार या विषयाचा पेपर आहे. त्यानंतर पुढं पाहूयात आपण चार तारीख. चार तारखेला शुक्रवारी दहा तीस ते एकतीस या कालावधीमध्ये जॉग्रफी म्हणजेच भूगोल ह्या विषयाचा पेपर आपल्याला हां ठीक आहे या ठिकाणी आपण पाहू शकतात. सात तारखेला दहा तीस ते एकतीस या कालावधीत सायकोलॉजी म्हणजे मानसशास्त्राचा पेपर देण्यात आलेला आहे. त्यानंतर डिफेन्स स्टडीवरती संरक्षणशास्त्राचा पेपर आहे, आठ तारखेला आहे तो पेपर या ठिकाणी पहा. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी I T माहिती तंत्रज्ञानाचा देखील पेपर या ठिकाणी नऊ तारखेला दहा तीस ते एक या कालावधीमध्ये आय टीचा पेपर असणार आहे. ऑनलाईन परीक्षा असते ही ऑल ऑलरेडी ऑनलाईन परीक्षा ह्या कालावधीमध्ये घेतली जाणार आहे. तिन्ही शाखांमध्ये आर्ट्स सायन्स कॉमर्सला हा विषय असतो, तर त्यांची ऑनलाईन परीक्षा देखील ह्या कालावधीमध्ये होणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो जे विद्यार्थी परीक्षेच्या संदर्भात वाट पाहत होते अशा विद्यार्थ्यांना आता परीक्षा देण्यासाठी ह्या ठिकाणी शासनाने सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत आणि तसंही शासनाने तेवीस तारखेपासून महाविद्यालय सुरू करणार आहेत असे निर्णय घेतलेला आहे. नववी ते बारावीपर्यंतची सुरुवातीला शाळा महाविद्यालय सुरू करतील. आज मुख्यमंत्र्यांकडून देखील त्या संदर्भामध्ये माहिती सांगण्यात आली की शाळा दिवाळीनंतर सुरू होणार आहेत. त्यामुळे याचा विचार तुम्ही करू शकतात की हे जे पेपर आहे ते ऑनलाईन पद्धतीने न होता ऑफलाईन पद्धतीने ह्या वेळापत्रकाप्रमाणे जिथं तुम्हाला सेंटर दिलेले आहे त्या सेंटरवरती होणार आहेत आणि ह्या सेंटरच्या संदर्भातली माहिती तुमच्या रिसीटवरती येणार आहे. रिसीट तुम्ही जिथं फॉर्म भरला होता त्या ठिकाणीच तुम्हाला रिसीट मिळते, तिथून रिसीट व्यवस्थित घ्या. रिसीटवरती पेपर व्यवस्थित पहा कोणत्या विषयांचे आहेत, तुमच्या राहिलेल्या सब्जेक्टचेच आहेत का, नसेल तर त्याच्या संदर्भात तिथंच सूचना करा त्यांना आणि क्लिअर करून घ्या. त्यानंतर आपलं सेंटर कुठं आहे, जिथं तुम्ही ऑलरेडी आधी परीक्षा दिली त्याच ठिकाणी सेंटर असेल असं नाही, सेंटर आता बदललेले असेल, दुसऱ्या ठिकाणी सेंटर असतील, त्यामुळे सेंटर व्यवस्थित पहा आणि सेंटरवरती वेळेवरती त्या टायमिंगच्या आतमध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहा, म्हणजे तुम्हाला पेपर देण्यामध्ये कुठला प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग हा महत्त्वाचा आजचा माहिती होती जी रिपीटर विद्यार्थ्यांच्यासाठी जी परीक्षेची होती आणि आपल्याही रेग्युलर विद्यार्थ्यांना याच परीक्षेचा विचार करून लक्षात घ्यायचे की आपली देखील परीक्षा अशा पद्धतीने बोर्डाकडून घेतली जाणार आहे. जर रिपीटर विद्यार्थ्यांची परीक्षा ऑफलाईन पद्धतीने होत असेल तर आपली देखील ऑफलाईन पद्धतीने पेपर होतील, त्यामुळे आपण देखील अशाच पद्धतीने तयारी ठेवली पाहिजे. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने आपल्यासाठी असणारे शैक्षणिक महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.